राम राम मंडळी, आला का लय दिवस झालं म्हणलं बैलांचं फोटोशूट करायचं फोटोशूट. म्हणलं मस्तपैकी इकडं खालच्या धरणाला जाऊन घेऊन आणली बैल आणि म्हणलं आता हिरवगार गवतात ना आपला असं धांगानांग धांगानांग चालवत चालत कशी एकदम दणकावर कशी चमकालती एकदम चम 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 कडक ना आ, आ, आ. मस्तपैकी एकदा बैल आता देऊन घेऊ घेतले ते जबरदस्त. मग मग I photoshoot करायचं मस्तपैकी. मी माळ बिळा आता चल सर्जा हट, अरे हो चल सर्जा, अरे हो चल, अरे हो हट. सर्जन राजा आहे ते मस्तपैकी आता हे फोटोशूट करायचं. हिरवगार गवत, वातावरण बी एकदम कडक झालेलं आहे. मग म्हणलं कसं एकदा कसं जरा ज- जुली बिली हार बीर आणले, म्हणलं कधी काढायचं का आपल्या बैलांचे फोटोशूट. म्हणलं दांडका एकदम सजू, म्हणलं बैलां मस्त इकडनं तिकडनं तिकडनं इकडनं जबरदस्त फोटो काढायचे. कसा हिरवाई कसं एकदम धन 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 लांब लांबपर्यंत निसते डोंगर डोंगर डोंगर. मस्तपैकी आपली सर्जा राजी लय निवांत आहे, ती प्रेमानं ऐकते ते दमानं थांबते ती, लगा कुठं जात बी नाही ती, लय दानकामध्ये लय भारी आहे ती. कशी आहे खरेदी बैलांची, डँग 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 डँग, कशी आहे जुली, दणका ना एक नंबर कडकच एकदम धडा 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 धडा. मस्तपैकी हार बीर मस्तपैकी आणले म्हणून आता एकदम कडक दिसणार आपली बैल. मस्तपैकी वावरात सजवायची आणि मस्त हिंडवायची, म्हणजे कसं आणि त्यात एक जबरदस्त फोटो बिटो काढायचे. अरे का क्वालिटीच नाही दणका एकदम मस्त. कशा आहे सर्जा राजा, अय सर्जा, अरे राजा दमन घ्या घ्या पोट भरून हिरवगार गवत खाऊन घ्या, तुम्हाला सजवून लय फिरवणार आहो आणि मस्तपैकी एकदम कडक फोटो बिटो. कसा आहे सर्जा, अरे चल, अरे सर्जा चल, अरे हो सर्जा हट, अरे हो चल, अरे हो, अरे अरे घाबरू नको, काय नाही, तुला सजवण्यासाठी आणले साहित्य, दुसरे काय तुझी फोटो बिटो काढायचे आठवण लागत आणखी राहिली बाई म्हणून तुझे कडक फोटो बिटो काढायचे. मस्तपैकी सजून घेऊ. अरे बाप रा बाप बाप बाप, काय कडक दिसतंय राव, एकच नंबर. मस्तपैकी आता एक जुली टाकावी. अरे बाबा दणका, अरे सर्जा तर काय एकदम कडकच, काय दणका फोटो निघतील राव, एक नंबर क्वालिटीच. आहा दणका एकदम कडक मस्त. असं सजवली का, आहा एक नंबर. आहा सर्जा ओ चल सर्जा चल पुढं आता मस्तपैकी तुला तिकडं थांबवतो आणि राजाला सजवून घेतो. म्हणजे कसं दोघांची एकदम कडक कसं सर्जा दिसतंय आपला. अरे राजा तुला बी सजवणार, थांब थांब थांब, चल सर्जा हट हट चल, अरे हो चल. काय माळ बिळायला एकदम दणका एकदम कडक. आता जबरदस्त इकडनं तिकडनं फोटो काढायची एकदम दणका दिसली पाहिजे. कसा आहे नजारा. चल राजा हट, अरे हट राजा चल, आमचं राजाला आगाव आहे ओ, असं मस्त करते मजा. अरे वा चल हट ओ थांब. मस्त आता पटकन राजाला सजवून घेऊ. राजाला सजवलं की दणका दोन्ही बैल एकत्र न्यायची, जबरदस्त खटाक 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 फोटो काढायचे आणि एकदा काय सजवलं ना आणला का हिरवगार गवत. म्हणलं लय दिवस झालं म्हणलं बैलांचे असे फोटो काढले नाही, म्हणलं मस्तपैकी धुवून बिवून आणली आणि वातावरण बी लय कडक झाले, थंडगार वातावरण, हिरवगार गवत आणि त्यात वारा असं काय झुड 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 वाहणार, एक नंबर. चल सर्जा चल, अरे हो चल, हट, अरे हो हट, अरे हो चल, अरे हो सर्जा थांब थांब. राजा राजा आमचं नुसतं पुढं जायला बघतंय. कसं आहे सर्जा राजा मस्तपैकी दणका दिसेल ते काय, एकदम क्वालिटी मस्त एकदम. काय कसलं भारी दिसाले. आ, आ, आ. मस्तपैकी आज शूटिंग. आता छोटासा ड्रोन शॉट घेऊ इकडनं तिकडनं, मस्तपैकी शूटिंग बिटिंग करू आणि मस्तपैकी हम्म, आता हे जॉन भारी पुढचा व्हिडिओ येणार आहे. एक नंबर. आटीच्या आटी जोड्या जेवायला घेऊन जायचं आपल्याला बाहेर, त्याच्यामुळे एकदम दणका व्हिडिओ आहे मस्तपैकी, लय भारी आहे मस्त. कसं आहे <clears throat> एक नंबर मस्त, काय जबरदस्त दिसतात राव खरंच. फोटो एक नंबर आलते आपल्या बैलाचे. आहा, एकदम दणका म्हणजे क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.